जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व वडकीचा बैजा पाहायला. मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरने व वडकीच्या बैजाने गटाला विजय मिळवत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मग मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? ज्याप्रमाणे बकासूर व बैजा गटाला पाहायला आहे ते पाहता बकासूर व बैजा सेमीला कसे पाहतील ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.